70 हजाराची स्कूटी ठरली काँग्रेस पक्षाच्या विजयी मिरवणुकीत आकर्षण. नुकत्याच झालेल्या पलूस नगर परिषदेच्या अटीतटीच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले यांनी 1349 मतांनी बाजी मारत नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्या. परंतु निवडणूक प्रचाराच्या काळात नगराध्यक्षा सौ संजीवनी पुदाले व त्यांचे पती व काँग्रेसचे नेते सुहास पुदाले हे याच स्कूटीवरून संपूर्ण पलूसमध्ये प्रचार करत जोडीने फिरताना दिसत होते. हाच धागा पकडत विरोधकांनी या स्कूटीवरून टीका करताना काँग्रेस पक्षाचा उमेदवार व त्यांचे पती 70 हजाराच्या स्कूटीवरून फिरतात, हे काय पलूसचा विकास करणार, अशी जाहीर टीका एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाहीर सभेत केली होती. ही गोष्ट काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मोठी जिवारी लागली होती. त्याला त्याच काळात काँग्रेसकडून चोख प्रतिउत्तरही दिले होते की काँग्रेस पक्षाचा उमेदवार सर्वसामान्य जनतेत मिसळणारा असून तुमच्या पक्षाच्या मोठ्या महागड्या गाडीतून फिरणारा नाही. याचमुळे आज काँग्रेस पक्षाच्या सौ संजीवनी पुदाले या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर ट्रॅक्टर ट्रॉलीत तीच 70 हजाराची स्कूटी ठेवून तिला सजवून संपूर्ण गावातून विजय मिरवणुकीत फिरवण्यात आले व या गाडीवर टीका करणाऱ्या विरोधकांना चोख उत्तर दिले, अशी भावना काँग्रेस कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. एकूणच ही 70 हजाराची स्कूटी काँग्रेसच्या विजयी मिरवणुकीत आकर्षण ठरली. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.